जय जवान जय किसान. आज आपण कातर खटाव या ठिकाणी आलेलो आहे आणि यात्रेचं भव्य आणि दिव्य असं बैलगाडी शर्यत मैदान भरणार आहे. कातर खटावचं मैदान आपल्या सर्वांना माहिती आहे, परंतु मैदानामध्ये बराच बदल करण्यात आलेला आहे, रोलिंग करण्यात आलेला आहे किंवा फाट्यामध्ये सुद्धा थोडासा बदल करण्यात आलेला आहे. तो सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. सर्वात महत्वाचं की यात्रेचं आणि देवाचं मैदान आहे, त्यामुळे मैदान एकदम चांगलं होतं. याच्या पाठीमागची मैदान इतिहासात आपण बघू शकताय की मैदानं चांगली झालेली आहेत. आपल्या बरोबर संपूर्ण ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडून मैदानाविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मैदान आहे एक आदत एक बैल. दादा नमस्ते.
नमस्ते.
सर्वात प्रथम यात्रेचं मैदान काय, मैदानाविषयी काय सांगचाल की किती वर्षाची परंपरा किंवा काय सांगचाल?
मैदानाची परंपरा म्हणचाल तर बंदीच्या अगोदरपासून बऱ्याच वर्षापासून कातरखटावमध्ये एक जागृत देवस्थान आहे आमचं कात्रेश्वर. अगदी शिवाजी महाराजांच्या काळातील सुद्धा इतिहास आहे त्या मंदिराचा. आज त्या मंदिराचं म्हणजे बांधकाम पूर्ण सगळा जीर्णोद्धार होत आलेला आहे. मुळात एक आहे की कात्रेश्वर हे आमचं ग्रामदैवत आहे आणि त्या ग्रामदैवताची महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी यात्रा असते व त्याचं मैदान आम्ही दरवर्षी सालाबादप्रमाणे घेतो. दरवर्षी आम्ही आदत बैलचं मैदान घेतो यात्रेचं.
आता बघतोय आपण यात्रेचं मैदान म्हटलं तर ओपन असते, आदतच का घ्यायचंय?
मुळात एक आहे की ही जी फाटी आहे ही बैलगाडी मालकांनाही चांगली म्हणजे सगळ्यांना या फाटीचा अनुभव घेतलाय की ही आदत वासरांना पळण्यासाठी अतिशय सुंदर फाटी आहे.
कटनाची फाटी.
कटनाची फाटी आहे, कुठं उराडी नाही आणि अगदी स्टार्ट पासून एंड पर्यंत प्लेन रन, पुढं तोंडाला फक्त एक 50 फूट एक अर्ध्या फुटाचा फक्त उराड आहे, नाहीतर फाटी अगदी सुंदर आहे. आणि या वर्षी आम्ही बदल असा केलाय, लहान वासरं आहेत म्हणून तासांची जी खोली असते ती कमी केली, पूर्ण फक्कीचाही वापर करणार आहे आपण तासाला पूर्ण फाट्यांना आणि टोटल रोलिंग करून घेतले. बऱ्याच मैदानात बघितलं जातंय की वासरांना इजा झाली की बैलगाडी मालक नंतर ना जरा कासकूस करतात, मैदान बघूनच करतात.
फाटीत गेल्यानंतर गाड्या वगैरे पडतात किंवा काय?
हा पडतात आणि त्याच्यामुळे मग आम्ही रोलिंग करण्याचं बी कारण आहे की जे छोटे कुठे खडे आहेत काय ते पूर्ण हॅमिंगच्या रोलरनं सगळं आम्ही एकदम म्हणजे पूर्ण फाटी स्वच्छ करून घेतली.
नक्कीच बक्षीस वितरण किंवा प्रवेश फी बद्दल काय सांगताल?
बक्षीस पहिलं बक्षीस 71 आहे आणि शेवटचं 7,000 रुपये बक्षीस आहे आणि प्रवेश फी आपण 700 रुपये घेतले आहे.
नक्कीच बाकी काय अडथळा वगैरे इथं नाही?
नाही नाही, पूर्ण आम्ही ड्रोनचं शूटिंग सुद्धा अगदी सगळ्या बैलगाडी मालकांना दाखवू की अगदी साईडला जावा, कुठल्याही मैदानाच्या कुठल्याही बाजूने जरी गाडी कुठेही बाहेर गेली तर कुठल्याही प्रकारची बैलांना इजा होणार नाही, एवढं पटांगण आहे.
काय सांगचाल लोकांना की मैदान यावं किंवा मैदानाला नोंद करावी म्हणून? ऑनलाईन नोंद चालू झाली का आता?
ऑनलाईन नोंद कालपासून चालू झाली आहे, 20 तारखेपासून 24 तारखेपर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत नोंद ठेवली आहे. सगळ्यात महत्वाचं एक आहे की बरीच लोक आम्हाला म्हणत होते की ओपनचं मैदान घ्या, परंतु ओपनचे मैदान भरपूर होतात. आदतचं मैदान घेण्या पाठीमागचं कारण आहे की जे बरेच नवीन बैलगाडी मालक आहेत ते एक आनंद म्हणून स्वतःचं घरचं वासरू पळवण्याची जी इच्छा व्यक्त करते त्यांच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण व्हाव्यात म्हणून आम्ही आदत बैल मैदान घेतोय.
लोकांना आव्हान करचाल काय गाव येण्यासाठी?
लोकांना एकच आव्हान करतो की 700 रुपये प्रवेश फी अखिल भारतीय बैलगाडीच्या संघटनेच्या नियमाप्रमाणे मैदान होईल. जिथं अडचण वाटेल तिथं विलास पैलवानांना फोन करून त्या निकालाची विचारपूस करून तो निकाल दिला जाईल. 100% कुठल्याही बैलगाडी मालकावर आजपर्यंत कातर खटावच्या मैदानात अन्याय झाला नाही आणि इथून पुढेही होणार नाही, याची आम्ही दक्षता घेऊ सर्व ग्रामस्थ. आणि जास्तीत जास्त बैलगाडी मालकांना सांगू की आमचं हे यात्रेचं मैदान आहे, आम्हाला वैयक्तिक मैदान घ्यायची म्हणजे आमच्यात ती प्रथाच नाही. गावातची फक्त एक तीनच मैदान, जेवढी यात्रेची मैदान आहेत तेवढीच मैदान होतात. त्यामुळं सगळ्या बैलगाडी मालकांना मी सांगतो की सर्वांनी सहभाग नोंदवावा.
नक्कीच मित्रांनो, बघू शकताय सर्वात महत्वाचं फाटी. आता फाटी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाठीमागे दिसते, एक जबरदस्त अशी फाटी आणि आदतला एकदम जेवढा पळणारा तुमचा आदत आहे तेवढं 100% इथं बैल काम करणार. दादा नमस्ते, यात्रेचं मैदान आहे, काय लोकांना आव्हान करताल की मैदानात?
आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने सर्व गाडी मालकांना एक आवाहन करतोय की तुम्ही जास्तीत जास्त संख्येने या स्पर्धेसाठी उपस्थित राहा. मैदान हे अतिशय रीतसर होणार आहे, कोणावरही अन्याय होणार नाही. आपण सर्वांनी उपस्थित राहा.
दादा नमस्ते, काय लोकांना आव्हान करचाल की गाड्या नोंद करण्यासाठी?
भागातील सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या गाड्या नोंद कराव्यात.